మాజీ జిల్లా పరిషత్ అధ్యక్ష आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे कुस्तीवरती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जालिंदरराव कमटे आणि उद्योगपती पलो ज्ञानबा कमटे यांच्याकडून तीन लाख रुपये इनामा जालिंदररावनी एक नंबरच्या कुस्तीला बक्षीस दिले बरायला वाटत असेल गावातले अध्यक्ष जिल्हा परिषद

माझं बोरगच करीत नव्हतं सांगायला गेलं तर हजार कारण भाऊ पण करायला एक कारण पुरेच असतंय त्या सिकंदर करून दाखवला त्याच्या आई करून दाखवला आणि त्याच्या आई वडिलांची पुण्य आहे त्याच्या वस्त्राची पुण्य आहे त्याच्या फळाली महाराज खंडावर घेतली शबा पटायला लागण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा मंजित न तो धुडकावलेला आहे मध्यंतरी सिकंदरला दुखापत झाली आणि बऱ्याच जणांना वाटलं असलं ना सिकंदर कुस्तीत न थांबला बद्दल मुंबई प्रांताचे तत्कालीन गव्हर्नर जे, जे कोलकात्याला नंतर बदल होऊन गेले भारत पारतंत्र्यात होता पटंग साहेब त्यांनी लिहून ठेवले आपण म्हणतो ना मराठी माणूस जरा उर्मित असतो रोजील असतो आपल्या मातीचा गुण तो स्वाभिमान लागतो आपण अपमान पसर करू शकत नाही ही महाराष्ट्राची माती किती करणार आहे त्या सिकंदर उत्तर भारत गाजवला दाखव कोण आहे कुस्ती सम्राट पौलन अस्लम काजी हो जसा अजित शब्द राजकारणामध्ये मान प्रमाण मानला जातो तसा या आसलम काजी पौलनांचा आहे कोणाची वेळ नाही जे खरं आहे ते खरं आहे जे आहे ते खोट्या शेवट

आम्ही कटके कुठल्याही मैदानाला द्या फक्त नारळ द्या आम्ही सन्मानाने येतो सन्मानान पैसे द्यायचा असेल तर गरीबाच्या लेकरात पैसे वाढून द्या एवढं बसावं लागतं नाहीतर आज माणसं छोट्या छोट्या गोष्टीवरनं वादा दिले वाटत नाही का की आपल्या घरामध्ये अशी लेकर तयार करावी शवाश। शवाश। करा। है। है। पैसे यार। है। मंदिर मच्छी है लेकिन आहे दोनका पथर एक होता एक गोष्टी है शबास आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी ही कोंडव्याची यात्रा काळ वरून आताचा त्या उत्सवाने मुकादमाबाद पण पैलवान करा टेकवलेला आहे पैलवाना सर करू दे नागाच्या पैलनाच्या माने मध्ये तोपर्यंत पराभव कुणी करत नसते उगच माणसं म्हणत नाही पाटणकर साहेब त्यांना माझ्या पुढे मान झुकवावी मान झोकव म्हणजे पराभव मान्य करण्याचं लक्ष असतं असा मानेतला का

झाला असलम असे जादूगार म्हटलं जायचं असलं आणि सर्वात जर सासष्ट महाराष्ट्र केसरीमध्ये सर्वात कमी वेळेतला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आहे बावीस सेखंदातला पहिला महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख दीपक सत्ता सहासष्ट नाही सदुसष्ट महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या जवळ जवळजवळ बारा तेरा अनिर्णित आहेत सुरुवातीला एकोणीसशे ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली छप्पन ला पहिली महाराष्ट्र केसरीची कुस्ती जाहीर झाली विष्णू नागरावर शमरा मुळी त्या कुस्तीचा ओ, एक कामित सुरू केलं होतं कला बी अकरा जानेवारी एकोणीसशे सत्त्याहत्तर लाव बेळगाव न कुस्ती घेतली होती हरिश्चंद्र विराज राहारा सतपाल रुपी वादन अकरा जानेवारीला कोपच द्या बेळगावच्या मैदानात हरिश्चंद्र विराजरा अनेक कुस्ती सोक झाले सवाल निघाला मुसलमान दहा डिसेंबर एकोणीसशे दहा साली लंडनला जॉनमोल रेसलिंग फेडरेशन नावाची संस्था आहे त्याने जागतिक स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये भारतामधून दोन Gracias. चा गामा अशी कुस्ती लागली असं धरून आणलं जेबीस्कुला पूर्वीच्या काही लाईट नव्हती आमदार पडायला लागला आणि हळूहळू आमदार पडल्यानंतर कुस्ती थांबवली कुस्तीचा निकाल लागला नाही काजीबाला निवेदक सांगताना तिथपर्यंत सांगतात तिथंच जगा जाहीर करून मोकळ जे आला गेला तिथून गे गे एक बरोबर सतरा वर्षानंतर दहा डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली पतियाळा मुक्कामी गामा विरुद्ध स्टॅलिनचा झेबीस्को अशी कुस्ती झाली त्याच्यामध्ये जेबीस्कोर तीन आटी मांडल्या होत्या पतियाळाच्या

एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत पाकिस्तान भरती झाली कामा पाकिस्तानामध्ये निघून गेले धर्माच्या ती फाळणी झाली आणि भारत वेगळा झाला मुस्लिमांचा एक हिंदूंवरती धावून आला कामा धर्मानं मुसलमान होते पण श्री भक्त होते छातीचा कोट करून गामा उभे राहिले आणि म्हणाले नात सांगणारी ही मंडळी आणि पुढे मतारपणा आणि पाकिस्तान सरकारनं मदत केली आहे ज्याला दोन वेळा हडवलं अशी जगात वायर झाली त्या स्टॉलिनच्या एक जेबीसुद्धा एकोणीसशे अठ्ठावीन साली दहा हजार रुपयांची मदत केली गामांना कुस्तीच्या वेळेस कुस्ती आणि दोस्तीच्या वेळेस दोस्ती झाली आहे आवडून ज्यांनी अनेक वर्ष या कुस्तीच्या मैदानामध्ये सातत्यानं गेल्या वर्षापर्यंत वर्षा साहेब दाटेकर आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक त्यांनी अनेक मूल्य घडवले आणि सातत्यानं कुस्तीच्या आकारामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबवून कुस्त्या पार पाडायचे वय झालं तरी गाव माझं गावाकडचं काहीतरी केलं या भूमिकेतन स्वर्गे बाबांची आठवण आम्हाला येते हा त्यांच्या बिना आवडून आकडा होतोय परंतु त्यांचे चिरंजीव बाळत आहे या ठिकाणी उभा करण्यापासून माती अन्न ट्रेन लावणं सगळ्या बाधित सारी गोष्टी त्या ठिकाणी बाळासाहेबांनी या केल्या त्यांचा मला लाडता अभिमान आहे एक चांगला कार्यकर्ता बाबांनंतर त्यांनी या गावामध्ये एक चांगला आकडा बनवायचं नियोजन केलं दोन महिन्यापूर्वी पुणे जिल्हा तालुक्या स्पर्धा असताना अनेक पैलवान या ठिकाणी अनेक कृती मोहळ इथे जिंका आणि महाराष्ट्र इथे आला आज देखील हे जे आपण भव्य दिव्य पाहतोय त्या बाळासाहेब नागरिकांचा उल्लेख करायला त्यांनी वाटांच्या पावला पाव घेऊन एक चांगलं काम या कृतीमानाकडे जर केलंय की ग्रामस्थांच्या वतीने मी आभार करतो आणि बाबांचे उद्योग त्या ठिकाणी आज वाचल्या बाबांची आठवण दे बाबांनी त्या ठिकाणी सांगितलं तरी चांगलं काम केलंय त्याचा आवडून आदरपूर्वक उल्लेख करतो चांगलं काम एकदा बाळासाहेबांसाठी जोरदार पावलावरती पाऊल ठेवून या लाल मातीसाठी या कुस्तीसाठी बटणारं धंडेकर कुटुंब बाबांच्या स्मरणार्थ पुणे जिल्हा निवड चाचणी घेतली आज आपण या कुस्तीला तीन लाख रुपये हो देतोय एवढ्या लाखोंच्या पोस्ट्या पृथ्वीला सारखा पहिल्यान लढून गेला शबास आणि इकडं सिकंदर आक्रमक होते म्हणजे पहिल्याने कुच करू हजार कुस्ती शिवकिनांचं लक्ष आपल्यावर लागलेलं ला। आहे आणि बाळासाहेबांचे दोन्ही चिरंजीव तालमी मध्ये आहेत बाकी ज्यांची कुठे जरा होडका धर्मावत कुटुंबाने मागायला सांगितलं आमची पोरं तालमी जरा कांतोळ आणि